नागपूर जिल्ह्यातल्या कळमेश्वर तालुक्यातल्या Adasa गावाचा बाप्पा म्हणजे पंचक्रोशीचं ग्रामदैवत. निसर्गरम्य वातावरणात वसलेलं हे छोटंसं Adasa. विदर्भातल्या अष्टविनायकापैकी एक असा मान असलेल्या श्री शमी विघ्नेश्वराचं गाव. आखीव रेखीव असं देखणं मंदिर, पौराणिक महत्व आणि मनोकामना पूर्ण करणारं जागृत देवस्थान अशी याची ओळख असल्यामुळे या विघ्नेश्वरावर सर्वांची असीम श्रद्धा आहे.
इथे फार प्राचीन आणि फार अ, आमचं श्रद्धास्थान आहे. इथे जेही मागावं ते मिळतं अशी आमच्या सगळ्यांचीच असं एक श्रद्धा बनली आहे. म्हणून आम्ही अ, कुठल्याही असं ओकेशनली नाही तरी असं ऑफ सीझनमध्ये तरी येऊन भेट देत असतो.
तालुक्याचं ठिकाण असलेल्या कळमेश्वर पासून चौदा किलोमीटर अंतरावर एका छोट्या टेकडीवर हिरवाईच्या कुशीत वसलेलं श्री शमी विघ्नेश्वरांचं देवस्थान. विदर्भातल्या अष्टविनायकांपैकी पहिला मान या विघ्नेश्वराला. अनेक पिढ्यांपासून अदासावासीय त्याची आराधना करत आले आहेत. या ग्रामदेवतेचा उल्लेख पुराणातही सापडतो. त्याप्रमाणे हे ठिकाण अदोष क्षेत्र मानलं गेलं असून बोलीभाषेत अपभ्रंश होऊन आज ते Adasa असे उच्चारलं जातं. अशी आख्यायिका आहे की जेव्हा राजा बळीने शंभर यज्ञ करत इंद्राचं स्थान मिळवण्याचा संकल्प केला आणि नव्याण्णव यज्ञ पूर्णही केले, तेव्हा विष्णूने वामन अवतार धारण करत बळीचे यज्ञ पूर्ण होऊ नये यासाठी श्री क्षेत्र Adasa या ठिकाणी शमी वृक्षाच्या खाली बसून कठोर तप केलं. श्रींच्या आशीर्वादाने वामनरूपी विष्णूने शक्ती मिळवत राजा बळीचा शंभरावा यज्ञ उद्ध्वस्त केला. त्यावेळी विष्णूला शमी वृक्षाच्या खालीच श्री गणरायांचं दर्शन झालं होतं. या मंदिरातील श्रींच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे ती विराट स्वरूपात आहे. तिची उंची तब्बल अकरा फूट आहे. गणरायांचं असं विराट रूप दुर्लभच मानलं जातं.
विदर्भाच्या अष्टविनायकापैकी एक अशी गणपती या संस्थानाची आणि या गणपतीच्या मूर्तीची ओळख आहे आणि फार जागृत असं स्थान आहे. मुद्गल ऋषींचं या ठिकाणी वास्तव्य आहे. फारसे चमत्कार आपल्याला मूर्तीचे पाहायला मिळतात आणि भक्तगणांची नेहमी या ठिकाणी यात्रा चालूच असते.
या ठिकाणी फक्त पंचक्रोशीतील भाविकच नव्हे तर नागपूरसह शेजारच्या जिल्ह्यातूनही भाविक मोठ्या संख्येने येतात. जागृत देवस्थान अशी ओळख असलेलं Adasa भाविकांची मनोकामना पूर्ण करणारं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे पिढ्यानपिढ्या वर्षानुवर्ष या ठिकाणी येणारे भाविक तुम्हाला इकडे भेटतात. कोणी मनशांती मिळतं म्हणून या ठिकाणी येतो, तर कोणी या ठिकाणी देवाची प्रचिती झाल्याचा अनुभव असल्याचं सांगतात.
ये शमी विघ्न शमी के झाड़ में से जब गणेश जी ने दर्शन दिए थे तो बामन भगवान दर्शन दे करके जो है गणेश जी पीछे हटने के बावजूद में स्वयं जो है ऑटोमेटिक उसके जो है पत्थर के बन गए थे। तो इसीलिए इसके फुटाई इसकी ऊंचाई जो है ग्यारह फुट ऊंची है।
या ठिकाणचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या परिसरात श्री शमी विघ्नेश यांच्या मुख्य मंदिरासह अनेक छोटी छोटी मंदिर आहेत. शंकराचं त्र्यंबकेश्वर मंदिर, कालभैरवाचं मंदिर, हनुमान मंदिर, दुर्गा मंदिर या ठिकाणी दिसतं.
माझे या देवाच्या नावावर जे काही हात जोडून जे काही कामं मनात जे ठरवले त्या श्रीच्या आशीर्वादाने श्रीच्या आशीर्वादाने माझे कामं यशस्वी होतात.
गणेशाच्या नावाने सुरुवात करणे दिवसाला, प्रत्येक दिवसाला आपलं त्याचं नाव घेऊन आणि प्रत्येक ज्या काही मी मन्नत मागितलेल्या आहे सगळ्या परिपूर्ण झालेल्या आहे आजपर्यंत.
म्हणजे आतापर्यंत काय काय अनुभव आहे, म्हणजे काय काय प्रचिती आहे बाप्पांची?
बाप्पांची प्रचिती का सगळंच राहणार आहे ना, जे काही मागितलेलं आहे ते सगळं मिळालेलं आहे.
गणपती बाप्पावर माझी खूप श्रद्धा आहे, त्याच्यामुळे ते फार मनोकामना पूर्ण होतात जे मागितले ते.
हा संपूर्ण परिसर एका छोट्या हिल स्टेशनचा भास निर्माण करतो. त्यामुळे भाविकांसाठी इथे येणं म्हणजे एक पर्वणीच ठरते. शिवाय छोट्या टेकडीवर वसलेलं Adasa मंदिर, त्याच्या पायथ्याशी वसलेलं छोटं Adasa गाव आणि अवतीभोवतीचं निसर्गरम्य वातावरण लोकांना अलौकिक शांतता प्रदान करतं. रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.